गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. Money and Financial Markets या पेपरच्या अभ्यासक्रमावर आधारित विविध बहुपर्यायी प्रश्नांचा आपण अभ्यास करत होतो, सराव करत होतो. त्यामध्ये आपण पहिले प्रकरण इंट्रोडक्शन या प्रकरणामधील अभ्यासक्रमावर आधारित आपण एकवीस ट्वेंटी वन बहुपर्यायी प्रश्नांचा आपण सविस्तर असा अभ्यास केलेला आहे, सराव केलेला आहे आणि त्या माध्यमातून आपण विविध संकल्पना समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये पैसा म्हणजे काय, पैसा निर्माण करण्याच्या पद्धती, कागदी चलन निर्माण करण्याची तत्वे, अशा विविध गोष्टींचा आपण पैशाचे गुणधर्म अशा विविध बाबींचा आपण या माध्यमातून रिकाम्या जागा भरा किंवा बहुपर्यायी प्रश्न या वस्तुनिष्ठ प्रश्नांच्या माध्यमातून अभ्यास केला आहे, सराव केला आहे. आज आपण Money and Financial Markets या पेपरच्या दुसऱ्या प्रकरणावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा आपण अभ्यास करणार आहोत, सराव करणार आहोत. यामध्ये प्रामुख्याने वित्तीय बाजाराच्या दृष्टिकोनातून किंवा वित्तीय बाजाराच्या ज्या संकल्पना आहेत त्या संकल्पनांच्या दृष्टिकोनातून ज्या रिकाम्या जागा परीक्षेमध्ये येऊ शकतात, ज्या संकल्पना परीक्षेमध्ये येऊ शकतात, त्या विविध वित्तीय बाजाराच्या प्रकारावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा आपण सराव करणार आहोत. मग त्यामध्ये वित्तीय बाजार म्हणजे काय, नाणे बाजार म्हणजे काय, भांडवल बाजार म्हणजे काय, या ज्या वित्तीय बाजाराशी संबंधित वेगवेगळ्या संकल्पना आहेत त्या संकल्पनांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत.
आणि त्या अनुषंगाने योग्य पर्याय कसे निवडायचे याचा आपण सराव करणार आहोत. तर सुरुवातीला वित्तीय बाजार म्हणजे काय? कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांना एकत्र आणणारी यंत्रणा म्हणजे वित्तीय बाजार. पहा, वित्तीय बाजाराची व्याख्या पुन्हा एकदा सांगतो मी. कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती, कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांना एकत्र आणणारी यंत्रणा, यांना एकत्र आणणारी यंत्रणा म्हणजे वित्तीय बाजार होय. त्यानंतर या वित्तीय बाजाराचे आणखी दोन बाजार प्रकार आहेत. एक नाणे बाजार आणि एक भांडवल बाजार. तर नाणे बाजार म्हणजे काय सुरुवातीला समजून घ्या. ज्या बाजारात अल्पकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास नाणे बाजार असे म्हणतात. ज्या बाजारात अल्पकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास नाणे बाजार असे म्हणतात. आणि वित्तीय बाजाराचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे भांडवल बाजार. तर भांडवल बाजार म्हणजे काय? ज्या बाजारात दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास भांडवल बाजार असे म्हणतात. उद्योग व्यवसायामध्ये कर्ज दोन प्रकारचं पाहिजे असते लोकांना, उद्योजकांना, व्यावसायिकांना कर्ज दोन प्रकारचं पाहिजे असते, एक अल्पकालीन कर्ज आणि एक दीर्घकालीन कर्ज. त्यानुसार ज्या बाजारामध्ये अल्पकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास नाणे बाजार असे म्हणतात आणि ज्या बाजारामध्ये दीर्घकालीन कर्ज देण्याघेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास भांडवल बाजार असे म्हणतात. तर आता आपण तीन बाजाराच्या संकल्पना पाहिल्या. एक वित्तीय बाजार, दोन नाणे बाजार आणि तीन भांडवल बाजार. तर या व्याख्यांवर बहुपर्यायी प्रश्न कशा प्रकारचे येऊ शकतात आणि त्यापैकी योग्य पर्याय आपण कसा निवडावयाचा याबाबत आपण बहुपर्यायी प्रश्न अभ्यासूया. क्वेश्चन नंबर मागच्या प्रकरणातले ट्वेंटी वन झाले होते, या प्रकरणातला पहिला क्वेश्चन म्हणजे ट्वेंटी टू.
भारतीय वित्तीय बाजार, फायनान्शियल मार्केट इन इंडिया, हे दुसरं प्रकरण आहे. भारतीय वित्तीय बाजार या दुसऱ्या प्रकरणातील पहिला प्रश्न आहे क्वेश्चन नंबर ट्वेंटी टू, कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांना एकत्र आणणारी यंत्रणा म्हणजे रिकामी जागा बाजार होय. प्रश्न पुन्हा एकदा ऐका. कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांना एकत्र आणणारी यंत्रणा म्हणजे रिकामी जागा बाजार होय. पर्याय अ आहे वित्तीय, पर्याय ब आहे नाणे, पर्याय क आहे भांडवल आणि पर्याय ड आहे वस्तू. तर कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांना एकत्र आणणारी यंत्रणा म्हणजे रिकामी जागा बाजार होय. पहिला आहे वित्तीय बाजार, ब आहे नाणे बाजार, क आहे भांडवल बाजार, ड आहे वस्तू बाजार. तर यापैकी कोणता बाजार आहे जो कर्जाची मागणी आणि कर्जाची कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांना एकत्र आणतो? तो आहे वित्तीय बाजार. पर्याय अ वित्तीय, पर्याय ब नाणे, पर्याय क भांडवल, पर्याय ड वस्तू. तर या ठिकाणी योग्य पर्याय आहे वित्तीय बाजार, कारण वित्तीय बाजारामध्ये कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्था यांना एकत्र आणण्याची यंत्रणा असते आणि ती यंत्रणा कर्जाची मागणी आणि कर्जाचा पुरवठा करणाऱ्या व्यक्ती किंवा संस्थांना एकत्र आणते. म्हणून या प्रकारचा बाजार म्हणजे वित्तीय बाजार होय. म्हणून अपर्याय वित्तीय हा योग्य पर्याय आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, ज्या बाजारात अल्पकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास रिकामी जागा बाजार असे म्हणतात. पहा, ज्या बाजारात अल्पकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास रिकामी जागा बाजार असे म्हणतात. तर अल्पकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजाराला कोणता बाजार म्हणतात? तर त्या बाजाराला नाणे बाजार असे म्हणतात. आपण ही व्याख्या अगोदर पाहिलेली आहे. आता या ठिकाणी पर्याय कोणता योग्य आहे पहा. अ आहे वित्तीय बाजार, अल्पकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजाराला वित्तीय बाजार म्हणतात का? नाही.
ब पर्याय आहे नाणे बाजार. अल्पकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजाराला नाणे बाजार असे म्हणतात. म्हणून ब पर्याय नाणे बाजार हा योग्य पर्याय आहे. आणि क पर्याय होता भांडवल आणि ड पर्याय होता वस्तू बाजार. तर या ठिकाणी योग्य उत्तर, योग्य पर्याय आहे ब नाणे बाजार. कारण ज्या बाजारात अल्पकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजाराला नाणे बाजार असे म्हणतात. क्वेश्चन नंबर ट्वेंटी फोर, प्रश्न क्रमांक चोवीस. प्रश्न नीट ऐका. ज्या बाजारात दीर्घकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास रिकामी जागा बाजार असे म्हणतात. पहा, ज्या बाजारात दीर्घकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास रिकामी जागा बाजार असे म्हणतात. उद्योग आणि व्यवसायाला दोन प्रकारचं कर्ज पाहिजे असतं. अल्पकालीन कर्ज कमी कालावधीसाठी लागणारं कर्ज अल्पकालीन, आणि जास्त कालावधीसाठी लागणारं कर्ज म्हणजे दीर्घकालीन कर्ज. तर उद्योग व्यवसायाला अल्पकालीन आणि दीर्घकालीन कर्ज लागते. तर ज्या बाजारात दीर्घकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास भांडवल बाजार असे म्हणतात. मग पर्याय आपण योग्य कोणता आहे ते निवडूया. पर्याय अ आहे वित्तीय, पर्याय ब आहे नाणे बाजार, क आहे भांडवल आणि ड आहे वस्तू. तर प्रश्न होता, ज्या बाजारात दीर्घकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास रिकामे जागा बाजार असे म्हणतात. तर त्या बाजारास भांडवल बाजार असे म्हणतात. म्हणून क पर्याय भांडवल हा योग्य पर्याय आहे, योग्य उत्तर आहे. म्हणून ज्या बाजारात दीर्घकालीन कर्ज देण्या घेण्याचे व्यवहार केले जातात त्या बाजारास भांडवल बाजार असे म्हणतात. म्हणून योग्य पर्याय आहे क भांडवल. विद्यार्थी मित्र हो, या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.